काल रात्रीपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे ठाणे शहरात विविध ठिकाणी पावसाचं पाणी साठलं होतं. त्यातच Ghodbunder road, Manpada, Kapurbawdi, Shilphata, Daighar Kopri, Barabangla, Vandana ST depot, मुख्य बाजारपेठ, खारकराळी, पेड्या मारुती गल्ली इत्यादी अनेक भागात रस्त्यांवरती काही प्रमाणामध्ये पाणी साचले होते. अनेक ठिकाणी वाहतूक सेवा धीम्या गतीने सुरू होती. तर वागळे इस्टेट परिसरातील पडवळनगर येथे काही लोकांच्या घरामध्ये पावसाचं पाणी साचल्याने त्यांचे जनजीवन विस्कळीत झाल्याचं पाहायला मिळालं. मानपाडा, घोडबंदर रोड परिसरामध्ये देखील पाणी साचून अनेक ठिकाणी रस्त्यावरती साचलं होतं. त्यामुळे यावेळी वाहतूक जी आहे ती अत्यंत धीम्या गतीने सुरू होती. कापूरबावडी परिसरात देखील रस्त्यावरती पाणी साठल्यामुळे अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक कोंडी झाली होती. तर उपवन तलाव परिसरामध्ये या ठिकाणी निसर्गाचा तसेच पावसाचा आनंद घेण्याकरिता नागरिकांनी मोठ्या संख्येने गर्दी केली होती. ठाण्यातील बाजारपेठ असलेल्या कडवा गल्ली, पेढ्या मारुती मंदिरात परिसराच्या गल्लीमध्ये देखील रस्त्यावर मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साठले होते. बाजारपेठामध्ये आलेल्या नागरिकांना या साचलेल्या पाण्यातून वाट काढत पुढे जावं लागत होतं. तसेच अनेक दुकानदार असू दे किंवा या ठिकाणी कामानिमित्त आलेल्या नागरिकांचा जनजीवनावरती या साठलेल्या पावसाचा परिणाम झालेला आपल्याला पाहायला मिळाला. तर वंदना ST depot परिसरामध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साठलं होतं. मात्र या ठिकाणी ठाणे महानगरपालिकेच्या यंत्रणांनी धाव घेत योग्य ती उपाययोजना केल्यानंतर साठलेल्या पाण्याचा देखील वेळेत योग्यरित्या निचरा करण्यात आल्याचं पाहायला मिळालं. तसेच ठाण्यातील मार्केट परिसरामध्ये असलेल्या कडवा तसेच ठाण्यातील बाजारपेठ परिसरामध्ये असलेल्या पेड्या मारुतीजवळ देखील या ठिकाणी पाणी उपसा पंप बसवण्यात आला होता. यावेळी देखील ठाणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी सदर घटनास्थळी उभं राहून परिस्थितीचा आढावा घेतला. तसेच पाण्याचा योग्य निचरा होण्याच्या उपाययोजना देखील या ठिकाणी उपस्थित कर्मचाऱ्यांकडून करून घेण्यात आल्या. तसेच रात्रभर पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे पडवळनगर येथील नागरिकांच्या घरात नाल्याचे पाणी शिरले होते. जास्तीचा पाऊस पडल्यावरती नाल्याचे पाणी साचल्याने नागरिकांना विविध समस्यांना तोंड द्यावे लागले. ठाणे महानगरपालिकेचा 100% नालेसफाईचा दावा यंदा फोल ठरल्याचं पाहायला मिळालं. अनेक ठिकाणी घरात पाणी शिरल्याने घरातील वस्तूंचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालंय. तसेच रात्रभर नागरिकांना नाल्यातील पाण्यामध्येच राहावं लागलं. पडवळनगर येथील लोकांच्या घरात नाल्याचे पाणी शिरल्याने नागरिकांचे येथे मोठ्या प्रमाणावरती हाल झाल्याचं पाहायला मिळालं.